जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर व सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शहरस्तरीय बॉक्सिंग स्पर्धेत विविध वजन गटात पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाने उज्ज्वल यश संपादन केले. कोमठा नाका येथील जिल्हा क्रीडा संकुल येथे झालेल्या स्पर्धेत महाविद्यालयातील भारती माळी सहासष्ट ते एकोणसत्तर किलो प्रथम क्रमांक, श्रावणी जानगवळी साठ ते चौसष्ट किलो द्वितीय क्रमांक, सिद्धी खराडे छप्पन्न ते साठ किलो द्वितीय क्रमांक, लक्ष्मी मुटकिरी पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस किलो तृतीय क्रमांक प्राप्त केला. यापैकी भारती माळी हिची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, सर्व विश्वस्त मंडळ, प्राचार्या गीता सादुल यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. सर्व खेळाडूंना उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपाऊल व प्रसाद करे यांचे मार्गदर्शन. हर घर तिरंगा मोहिमेतून राष्ट्रीय भावना जागृत ठेवण्याचे कार्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास हा सोलापूर जिल्ह्यातील स्वातंत्र्य लढ्याचा उल्लेख केल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. ब्रिटिशांच्या दीडशे वर्षांच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेले एकमेव शहर सोलापूर होते. त्यामुळे सोलापूरचा स्वातंत्र्य लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक लढा होता, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस उपायुक्त एम राजकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वैशंपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह सर्व विभाग प्रमुख तसेच अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, भारताच्या स्वातंत्र्याचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज. आपला देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर आहे. हर घर तिरंगा मोहिमेतून राष्ट्रीय भावना जागृत ठेवण्याचे कार्य केले जात आहे. ही मोहीम संपूर्ण देशासह सोलापूर जिल्ह्यात अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे, असे त्यांनी सांगितले. विकासाच्या दिशेने वाटचाल करणारा आपला सोलापूर जिल्हा उद्योग, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, संस्कृती, पर्यटन या क्षेत्रात चांगली प्रगती करत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन सर्व प्रकारचे सहकार्य करत आहे. प्रशासनही सर्व शासकीय योजनांची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करून शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. प्रारंभी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्या हस्ते भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. त्यानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायन झाले.
या समारंभास उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार यांनी सदिच्छा भेट घेऊन सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्राचा अभिमान असलेल्या राष्ट्रध्वज तिरंगाची सर्व मान्यवरांनी शपथ घेतली. घर तिरंगा मोहिमेतून राष्ट्रीय भावना जागृत ठेवण्याचे कार्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास हा सोलापूर जिल्ह्यातील स्वातंत्र्य लढ्याचा उल्लेख केल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. ब्रिटिशांच्या दीडशे वर्षांच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेले एकमेव शहर सोलापूर होते. त्यामुळे सोलापूरचा स्वातंत्र्य लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक लढा होता, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली-उगले, पोलीस उपायुक्त एम राजकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वैशंपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह सर्व विभाग प्रमुख तसेच अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, भारताच्या स्वातंत्र्याचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज. आपला देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर आहे. हर घर तिरंगा मोहिमेतून राष्ट्रीय भावना जागृत ठेवण्याचे कार्य केले जात आहे. ही मोहीम संपूर्ण देशासह सोलापूर जिल्ह्यात अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे, असे त्यांनी सांगितले. विकासाच्या दिशेने वाटचाल करणारा आपला सोलापूर जिल्हा उद्योग, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, संस्कृती, पर्यटन या क्षेत्रात चांगली प्रगती करत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन सर्व प्रकारचे सहकार्य करत आहे. प्रशासनही सर्व शासकीय योजनांची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करून शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. प्रारंभी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांच्या हस्ते भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. त्यानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायन झाले. या समारंभास उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार यांनी सदिच्छा भेट घेऊन सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्राचा अभिमान असलेल्या राष्ट्रध्वज तिरंगाची सर्व मान्यवरांनी शपथ घेतली. भाजप आमदार नितेश राणे यांनी पुन्हा एकदा पोलिसांबद्दल वक्तव्य केले असून त्याच्या निषेधार्थ सोलापुरात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सिव्हिल चौकात निदर्शने करण्यात आली.
आहे राजा वर्दीतला म्हणून सण साजरा होतो गर्दीतला, पोलिसांच्या सन्मानार्थ प्रहार उतरतील मैदानात अशा आशयाचा फलक लावत पोलिसांबद्दल वक्तव्य करणारे भाजप आमदार नितेश राणे यांच्या निषेधार्थ प्रहार संघटनेच्या वतीने डिजिटल बॅनर लावून घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांबद्दल वारंवार वक्तव्य करणाऱ्या नितेश राणे यांनी पोलिसांशिवाय सोलापुरात येऊन दाखवावं असं आवाहन प्रहार संघटनेच्या वतीनं करण्यात आलंय.
मी अ, एक फलक लावलेला आहे, पोलिसांच्या सन्मानार्थ प्रहार उतरले मैदानात आणि निते- नितेश राणेचा जाहीर निषेध केलेला आहे. काय नेमकं कारण?
नितेश राणेंनी वेळोवेळी पोलिसांच्या विरोधात घाणेरडेपणाने वल्गना करून पोलिसांच्या पत्नींना असू दे, पोलिसांच्या म्हणजे महिलांना असू दे, वेळोवेळी टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज त्याचा जाहीर निषेध करतो. मला सांगा, याची उंची किती, हा बोलतो किती, जेणेकरून मागच्या वेळेस सुद्धा म्हणलं की पोलीस प्रशासनाने फोटो काढतील, व्हिडिओ करतील ना आपल्या बायकांना दाखवण्याशिवाय काय करतील. हिंदू असो मुस्लिम असो, पोलिसांना कुठलाही जात धर्म नसतो. पोलीस हे कारवाई करतात म्हणजे करतात. आज पोलिसांच्या फौजफाट्यामुळे प्रत्येक मंत्री, संत्री, मुख्यमंत्री असतील, साधे आमदार खासदार सुद्धा पोलिसांचा फौजफाटा घेऊन फिरतात. आणि वेळोवेळी पोलिसांच्या बाबतीत ही जी अशी चुकीची वल्गना करायची, त्याच्या निषेध आंदोलन निषेध आंदोलन म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमची सर्व टीम घेऊन त्यांचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत. मला एक गोष्ट सांगा, जर या निषेध नितेश राणेंनी जर पोलिसांना बाजूला केलं तर याला वेळोवेळी प्रहार जनशक्ती पक्ष याचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. मला सांगा की आज त्यांनी म्हटलेले आहे की हिंदू मुलींना जर तुम्ही चुकीचं हे केलं, हिंदू मुस्लिम शीख ईसाई असं पोलिसांकडे काहीही नसतं. मी सुद्धा धर्माने हिंदू आहेत. अनेक धर्माला एकत्र घेऊन आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष स्थापन केलेली आहे. इथं प्रहार जनशक्ती पक्षाचा कुठला धर्माचा किंवा ह्याचा विषय नसतो. जो अधिकारी, जो प्रशासकीय अधिकारी असू दे, जो कोणी असेल, जर त्याला टार्गेट करायचं असेल त्यांच्या विरोधात आम्ही प्रशासनाच्या विरोधात बोलतो, ज्यांनी ती चुकीची भूमिका घेतली. आज नितेश राणेंनी पोलिसांच्या विरोधात वल्गना केलेली आहे. अरे भडव्या, मला तुला या माध्यमातून सांगायचंय, तुझी उंची किती, बोलतो किती, असं वेळोवेळी करून तो अनेक जाती धर्माच्या विरोधात पेटवापेटवी करून महाराष्ट्राचं राजकारण यांनी गढूळ केलेलं आहे. जर पोलिसांना मला सांगा, पोलीस पत्नी असतील, पोलिसांच्या संघटना असतील, पोलीस बाय बॉईज संघटना असतील, यांनी सुद्धा या मार्फत याचा निषेध केला पाहिजे. परत हा नितेश राणे पोलिसांच्या विरोधात बोलायला नाही पाहिजे. आम्ही पोलिसांच्या सन्मानार्थ आज इथे नितेश राणेचा आम्ही जे काही आहे निषेध म्हणून आंदोलन करत आहे. पोलीस आहे म्हणून तू आहे. हे जे आम्ही फोटो लावलेले आहेत, हे जे आहेत हे सगळे आहे राजा वर्दीतला म्हणून सण साजरा होतो गर्दीतला. हे शहीद जे आहेत हे सगळे पोलीसच आहेत. हे भारतासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी शहीद झालेले आहेत. मग त्या पोलिसांबद्दल जर तुला चुकीचं वक्तव्य बोलायचं, भडव्या तुझी गाडी फोडल्याशिवाय राहणार नाही. तुला इथे सोलापुरात बंदी घालू आम्ही. तू कुठला जाती धर्माला न मध्ये घालता, पोलिसांना न घेता तुला यायचं असेल तर तू एकटा सोलापुरात येऊन दाखव. हे मी अजित कुलकर्णी असेल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तुला चॅलेंज करतो. धन्यवाद.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आरोग्य विभागामार्फत शहरातील नागरिकांना मोफत व दर्जेदार आरोग्य सेवा पुरवण्यासाठी आठ प्रसूतीगृहे, पंधरा नागरी आरोग्य केंद्रे व बारा विविध दवाखाने कार्यरत आहेत. भविष्यात या दवाखान्यांची संख्या वाढणार आहे. प्रसूतीगृहांमधून अडीचशे बेड्स उपलब्ध आहेत. रुग्णांसाठी वापरलेले bedsheet, pillow covers, doctor gown, patient gown यांची दैनंदिन स्वच्छता करणे अतिशय आवश्यक असते. आजवर हे काम प्रसूतीगृहाच्या आयांमार्फत केले जात होते. जिल्हा नियोजन समितीच्या वतीने मनपाकरता जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार बावीस तेवीस नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत चौऱ्याऐंशी लाख रुपये इतका निधी टर्की लॉन्ड्री प्रोजेक्टसाठी प्राप्त झाला होता. सदर निधी प्राप्त करून घेण्यासाठी आयुक्त शीतल तेली उगले यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. विहित मार्गाने सदर प्रकल्पाची यशस्वी उभारणी मनपाच्या मदर तेरेसा पॉलिक्लिनिकच्या आवारात करण्यात आली असून दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्याचा लोकार्पण सोहळा आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पार पडला. सदर प्रोजेक्टमध्ये प्रत्येकी तीस किलो क्षमतेचे दोन वॉशर, तीस किलो क्षमतेचे एक ड्रायर व फ्लॅट आयर्नर म्हणजेच इस्त्रीचा समावेश आहे. या लॉन्ड्रीच्या माध्यमातून रुग्णांना दररोज धुतलेले आणि इस्त्री केलेले निर्जंतुक चादरी, बेडशीट आणि इतर कपडे मिळणार आहेत. यासाठी उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य ते नियोजन करण्यात आले असून स्वतंत्र मनुष्यबळ उपलब्ध करण्यात आले आहे. या प्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्यासह वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. अक्कलकोट येथे नगरपालिकेच्या वतीने शहरामध्ये शहाजी स्कूल तसेच खेडगी स्कूल विद्यार्थी घेऊन अक्कलकोट शहरातून हर घर तिरंगाच्या अभियानांतर्गत अक्कलकोट शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी सर्व शिक्षक, विद्यार्थी तसेच अक्कलकोटचे मुख्य अधिकारी रमाकांत राजेंद्र डाके, बिराजदार शेडगे, शुभम माने, नुरुद्दीन खलिफा, बालाजी पारखे, अमित बनसोडे, महादेव होटकर, प्रशांत कांबळे आदींसह शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट एवन चौकातून प्रभात फेरी काढण्यात आली.
ಇथे फेरीवाले आले बघा इले. इले फेरीवाले दोन रात्री.
अक्कलकोट एवन चौक महर्षी विवेकानंद समाज कल्याण संस्थेच्या वतीने मातृभूमी मंडपचे उद्घाटन अक्कलकोट नगरचे प्रमुख अधिकारी रमाकांत डाके यांच्या हस्ते मातृभूमी मंडपाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बिराजदार तसेच आरोग्य निरीक्षक शेडगे, शुभम माने, पाणीपुरवठा विभाग अधिकारी नुरदीन खलिफा, मल्लीनाथ मसुती, राजशेखर समर्थ मसुती, मुख्याध्यापक भरम शेट्टी, शिक्षक लिंगराज कोटनूर सर तसेच अन्य मान्यवर व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट येथील काँग्रेस भवन येथे माजी मंत्री विकासरत्न सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण तर माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील आणि शहराध्यक्ष रईस टिनवाले यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचे प्रतिमा पूजन पार पडले. यावेळी शहर आणि तालुका काँग्रेसचे प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांच्या बहुसंख्य उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झाले.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सलगर येथे मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सलगर गावच्या प्रथम नागरिक ज्योती संजयकुमार डोंगराजे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मराठी शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत बिराजदार यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच कन्नड शाळेचे अध्यक्ष विजयकुमार डोंगराजे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर गावच्या प्रथम नागरिक ज्योती संजयकुमार डोंगराजे यांनी मराठी शाळेच्या उपाध्यक्षा रुपाली म्हेत्रे, मराठी शाळेची विद्यार्थिनी प्रतीक्षा स्वामी यांच्या समवेत ध्वजकट्टा पूजन केले. त्यानंतर मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर मेरी माटी मेरा देश अंतर्गत पंचप्राण शपथ घेण्यात आली. तसेच तिरंगा प्रतिज्ञा घेऊन निपुण भारत ही शपथ घेत माता पालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कैलासवासी हावण्णा बसण्णा चिकमळ, माजी मुख्याध्यापक कन्नड शाळा सलगर यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त रेवम्मा हावण्णा चिकमळ यांच्याकडून विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत सलगरतर्फे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. सलगर गावचे सिद्धराम परशुराम भगळे यांच्याकडून तिन्ही माध्यमांच्या विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या सांगता प्रसंगी सलगर गावच्या सरपंच ज्योती संजय कुमार डोंगराचे, ग्रामपंचायत सदस्य, गावचे पोलीस पाटील, सलगर गावचे ग्रामस्थ, मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार कोळी, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका साजिदा माडीकर, सर्व शिक्षक वृंद, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी कन्नड आणि उर्दू शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, अंगणवाडी सेविका तसेच इतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठी शाळेचे पदवीधर शिक्षक दिनकर भारती यांनी केले. कन्नड शाळेचे सुनील सवळी यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करत अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रमाची सांगता केली. प्रभाग क्रमांक चौदाचे माजी नगरसेवक हारून शेख यांचे संपर्क कार्यालयासमोर माजी महापौर अलका राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमात माजी महापौर अलका राठोड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते क्षीरसागर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे अझीम जमादार, मुजम्मिल शेख, युनिस शेख, सलीम ताडपत्री, सलीम मनुरे, मोहसिन फुलारी, अकबर शेख, इब्राहिम कलबुर्गी, फारुख शेख, आसिफ शेख, सत्तार छोटुमिया, सलीम शेख, अलीशेर जुनेदी, नईम मैंदर्गी, अबीद शेख, अफजल शेख, अफजान शेख, हाजी मकबूल बडेपीर, इब्राहिम रचभरे कुरेशी, मेहबूब कर्नूल, अखलाक यादगीर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक हारून शेख यांनी केले, तर सर्व मान्यवरांचे हारून शेख यांनी आभार देखील मानले. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने महापालिका इंद्रभवन येथे महापालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर तंबाखू मुक्तीची शपथ तसेच तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सत्तावीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान यावेळी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते करण्यात आला. महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपअभियंता नीलकंठ मठपती, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, विभागीय अधिकारी नंदकुमार जगधने, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक अनिल सराटे, वैद्यकीय अधिकारी मंजिरी कुलकर्णी, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल, बांधकाम विभागाचे आवेक्षक शकील शेख, जनसंपर्क अधिकारी श्री गणेश बिराजदार, आयुक्त यांच्या कार्यालयातील स्टेनोग्राफर परमेश्वर सुळगावकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते करण्यात आला. या ध्वजारोहण कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, उपसंचालक नगररचना मनीष भेष्णूरकर, नगररचना सारिका अकुलवार, अग्निशामक विभाग प्रमुख राकेश साळुंखे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, सहाय्यक कामगार कल्याण आणि जनसंपर्क अधिकारी नितीन साके यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगरसचिव प्रवीण दंतकाळे यांनी केले. एस पी प्रतिष्ठानच्या वतीने स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम तिरंगा ध्वज फडकावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करून लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सिद्धेश्वर पंडागळे, एसव्हीसीएस हायस्कूलचे मुख्याध्यापक राम ढाले, उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे, महादेव वांगीकर, संस्थापक समीर पांडगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी फताटे झाडे, प्रशांत सरवदे, शेखर बडगेरी, दयानंद बाळशंकर, डॉक्टर उमेश कसबे, सागर थोरात, पप्पू कांबळे, महेश पांडगळे, शेखर बडगेरी, दयानंद बाळशंकर, सागर थोरात, मंगेश पांडगुळे, शावरसिद्ध सुरवसे, यश चंदनशिवे, अनिकेत बनसोडे, आकाश बनसोडे, सोन्या किरत कुडवे, आकाश रेड्डी, विशाल मोरे, सचिन बडगेरी, प्रथमेश तोगली, आशिष शिंदे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या नेत्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्व नेत्यांची आठवण करून आपण त्यांचे आदर्श आपल्यासमोर ठेवावे. मुलांना शाळेत राष्ट्रीय एकात्मतेचे आणि देशप्रेमाचे धडे शिक्षकांनी दिले पाहिजेत. आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचे सोने केले पाहिजे, असे मत माजी महापौर यू एन बेरिया यांनी कॅम्प आवारामध्ये आयोजित पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मुलांना मार्गदर्शन केले. त्यांच्या हस्ते कॅम्प परिसरात झेंडावंदन करण्यात आले. सदर प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्रशासनाधिकारी हनुमंत जाधवर, फय्याद शेख उपस्थित होते. कार्यक्रमात मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम आणि देशभक्तीपर भाषणे सादर केली. कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापिका नाजनीन कोरबू यांनी केले तर सूत्रसंचालन यास्मीन शेख यांनी केले. कार्यक्रमास कॅम्प परिसरातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व मुलांना लाडू वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार उमेस्लाम पठाण यांनी केले.
नमस्ते दादा.
हा ताई नमस्कार.
हा, जमा झाले बघा पैसे.
पैसे जमा झाले ना?
हो, जमा झाले बघा.
छान छान छान.
हां, हो, हा आशीर्वादच आहे बघा.
आशीर्वाद द्या फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना, अजितदादांना.
हो, सगळ्या सगळ्या बहिणी आता तुम्हाला आज आशीर्वादच लागणार आहे आज.
अच्छा
लय गरिबाची सोय झाली बघा हे खरं बद्दल.
छान छान.
लय लोक शंभर शंभर दहा दहा रुपये वीस वीस रुपये लोकांच्या दारात धुणं भांडे करण्यापेक्षा लोकांना हे जमा झालं, हेच बायकाचा तुम्हाला आशीर्वाद आहे बहिणीचा.
खूप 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 छान, खूप छान, खूप
धन्यवाद तुम्हाला मनापासून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
हा, गरिबाची अडचण सॉल्व झाली बघा. हा, नमस्कार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.